लोकसभा उमेदवार रविकांत तुपकर समर्थकांची गोलांडे लॉन्स येथे बैठक संपन्न. शेतकरी नेते, युवा आंदोलक रविकांत तुपकर यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बुलढाणा शहरातील गोलांडे लॉन्स येथे समर्थकांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत प्रत्येकाला विशिष्ट जबाबदारी देण्यात आली. रविकांत तुपकर यांनी परिवर्तन यात्रा काढून जिल्हा पिंजून काढला. त्यांच्या यात्रेला जिल्हाभरातून प्रचंड प्रतिसाद नागरिकांनी दिला. जिल्ह्यातील हजारो नागरिकांनी रविकांत तुपकर यांनी लोकसभा लढवावी याकरिता मंगळसूत्र सुद्धा गहाण ठेवून पैसे दिले. रविकांत तुपकर यांच्या या चळवळीला भाग होत रविकांत तुपकर यांना मोठ्या प्रमाणात समर्थन देत आहेत. गोलांडे लॉन्स येथील बैठकीत रविकांत तुपकर यांनी ही निवडणूक माझी एकट्याची नसून आपली सर्वांची आहे, हे आपण पावलोपावली अधोरेखित केले आहे. जिथे जिथे मी जातो तिथे तिथे मायबाप राजांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. धनशक्तीच्या विरोधात बुलढाण्याची जनता एकवटली आहे. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ मी प्रचाराचा शुभारंभ करणार आहे. माझ्या पाठीवर तुमची थाप अशी शेवटपर्यंत राहू द्या, असा आशावाद त्यांनी या बैठकीतून बोलून दाखवला. या बैठकीत रविकांत तुपकर यांच्या समर्थकांसह जिल्ह्यातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते.